जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये एम.डी.ड्रग्ज तस्करी प्रकरणी एक जण अटकेत, त्रेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त. संगमनेर शहर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या धाडीत M D N D P S मादक पदार्थ तस्करी प्रकरणी एका तरुणाला अटक करत मोठी कारवाई केली आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आशिष सुनील दत्त मेहरे, वय अठ्ठावीस, राहणार नाशिक, हा फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच पंधरा एफ एफ शहाण्णव तीसमधून एम डी ड्रग्ज घेऊन विक्रीसाठी संगमनेरमध्ये येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्यावरून उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय संगमनेर व संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे संयुक्त पथकाने सापळा रचून आरोपीला पकडले. तपासात आरोपीच्या ताब्यातून एकशे तीन ग्रॅम एम डी ड्रग्ज किंमत रुपये तीन लाख नऊ हजार तसेच गुन्ह्यात वापरलेली रुपये चाळीस लाख किमतीची फॉर्च्युनर गाडी असा एकूण त्रेचाळीस लाख नऊ हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी एन डी पी एस कायदा कलम आठ क, बावीस क अन्वये गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर दहा सत्तावीस ऑब्लिक वीस पंचवीस दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पगार यांच्याकडे आहे. कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय संगमनेर व शहर पोलिसांच्या पथकाचा सहभाग होता. या संदर्भात अधिक माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिली आहे.
अ, संगमनेर अ, शहरामध्ये आशिष मेहर नावाचा इसम हा एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी अ, येणार असल्याबाबत खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सदर अ, गोपनीय माहितीच्या अ, आधारे कारवाई करण्यासाठी एस डी पी ऑफिस येथील अधिकारी आणि अंमलदार यांचे पथक तसेच शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी समीर बारवकर तसेच तेथील अधिकारी, इतर अ, अधिकारी आणि अंमलदार यांचे एक संयुक्त पथक तयार करण्यात आले आणि मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे छापा कारवाई केली असता अ, सदर सुनील अ, आशिष मेहर याच्या ताब्यामध्ये एकशे तीन ग्रॅम वजनाचे एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर अ, अंमली पदार्थ मिळून आल्यानंतर संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे N D P S act अ, कलम अ, आठ क आणि बावीस क अन्वये अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर अ, अंमली पदार्थ याची अ, किंमत तीन लाख नऊ हजार रुपये तसेच या गुन्ह्यात वापरण्यात आलेली अ, आरोपी याची फॉर्च्युनर गाडी ही जप्त करण्यात आलेली आहे. सदर कारवाई ही अ, अहिल्यानगर अ, पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अ, वैभव कलबुर्मे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली S D P office Sangamner तसेच शहर पोलीस स्टेशन अ, प्रभारी समीर समीर बारावकर अ, तसेच अ, शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या पथकाने केलेली आहे.
संगमनेर शहरामध्ये अं, प्रचंड प्रमाणे अं, अवैध धंदे सुरू आहे, गांजा, एमडी सारखे ड्रग्ज. आता तुम्ही काल कारवाई केलेली आहे, बाकीचे मटके, अं, जुगार यावर कधी कारवाई करणार? संगमनेरकर प्रतीक्षेत आहे सर.
सदर अ, बाबींवर देखील गोपनीय माहिती मिळाली तर माहिती मिळाल्यावर त्वरित कारवाई आपल्या सुरू आहेत आणि यापुढे देखील या कारवाई सुरू राहणार.
अं, प्रवरा तीरा अं, या ठिकाणी अं, अनेक महिलांच्या आम्ही मुलाखती घेतल्या, त्यावर अं, महिलांनी सांगितलं की आम्हाला फिरायला पण फार त्रास होत आहे संध्याकाळच्या वेळेस, दर्शनासाठी तिथं महिला मंदिरात जात आहे तर तिथं खूप लोक काही सिगरेट, गांजा आणि असे वेगवेगळे पदार्थ, अं, तिथं दारू वगैरे असं पिऊन अं, त्या महिलांना त्रास होतो. यावर आपण काय कारवाई करणार आहात?
सदर ठिकाणी रात्रीच्या वेळेला आपण गस्त वाढवलेली आहे आणि त्या ठिकाणी जे अ, उघड्यावर जे दारू पिणारे व्यक्ती आहेत त्यांच्यावर यापूर्वी सुद्धा आपण कारवाई केलेली आहे. त्यांच्यावर अ, अ, दारूबंदी अ, कायद्यान्वये गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहे. सदरच्या कारवाया यापुढे देखील चालू राहतील.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. prajasattak news सदैव आपल्यासोबत.